अ, परांजपे विद्यालयात आज आपण चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत या शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेसंबंधित janjagruti करण्यासाठी आपण इथे आज आपण एक कार्यक्रम घेतला होता. rotryclub Ambernath चे जे rotryclub आहेत त्या रोटरी क्लबचे सगळं सर्व पदाधिकारी तसेच त्यांचे सदस्य अशा सर्व व्यक्तींनी तसेच आमचे डॉक्टर राठोड साहेब अशा सगळ्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाकरता इथे आयोजन करून आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आणि त्या अंतर्गत आम्ही या लहान छोट्या छोट्या विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा रस्ता सुरक्षेसंबंधी जे आपल्याला जे काही हेल्मेट वापरायचे आहेत किंवा आपल्याला सीट बेल्ट लावायचे आहेत, मोबाईलवर बोलायचं नाही आहे आणि दारू पिऊन गाड्या वाहनं चालवायची नाहीत, ही janjagruti त्यांच्या पालकांपर्यंत त्यांनी पोहोचवावी आणि त्यांना त्यांनी भावनिक आ- आवाहन करावे की आई बाबा, तुम्ही आम्हाला हवे आहात, तुम्ही रस्त्यावर तुम्ही जाताना, कामावर जाताना कृपा करून हेल्मेट घाला, सीट बेल्ट लावा, आम्हाला संध्याकाळी तुम्ही परत आलेले पाहायचे आहेत, आमच्यासाठी तुम्ही खूप प्राणप्रिय आहात, असा संदेश या विद्यार्थ्यांमार्फत आपण त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि मला खात्री आहे या विद्यार्थ्यांनी ते शांतपणे ऐकल्यामुळे आणि त्यांच्यापर्यंत भावना पोहोचल्यामुळे हा संदेश न- नक्की त्यांच्या पालकापर्यंत पोहोचेल. आणि या janjagruti मोहिमेसाठी जो आपण इथे उपस्थित राहून आपण जो कार्यक्रम आयोजित केला त्याला आपण शंभर टक्के यशस्वीरित्या अं, आपण यशस्वी झाला असं म्हणू शकतो.